नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विक्की पाटील, आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनल आपला सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 20 ऑगस्ट 2024चा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला आपण आलेलो आहे. तर अण्णा नमस्कार, कोणत्या जोडीचा व्यवहार झालेला आहे आपला?
नमस्कार. या जोडीचा झालेला
या जोडीचा व्यवहार झालेला आहे. व्यवहार कसा केलेला आहे आपण?
1,07,000.
1,07,000ला व्यवहार झालेला आहे. घेणार तुम्ही ना?
हा, ये
नाव काय आपल्याला? पवन सिंग. कुठले आपण राहणार? नांदेडीचे राहणार आहेत ते. 1,07,000ला व्यवहार झालेला आहे. व्यवहार कसा केलेला आहे आपण? गॅरंटी काय दिली आपण यांना?
50,000 रोकडा, बाकी पैसे पुढच्या हप्त्याला मारक्या पैशाची बोली.
बरोबर, 50,000 रुपये दिली आहेत, बाकी पुढचे आपल्याला देणार आहेत. मार्कच्या भाषेत स्वतः मालक असणार आहेत. गॅरंटीचे बैल जोडे आहेत मित्रांनो आणि शेत घेणारे शेतकरी आहेत. एक नंबर व्यवहार केलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर या ठिकाणी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला प्रॉपर दावा नसते, कोणताही शेतकरी या ठिकाणी येऊ शकतो आणि जोडी खरेदी करू शकतो.
इथं बी चालू आहे.
हिचा व्यवहार चालू आहे का?
हा, 85 मागून राहिले.
कसे मागता ही जोडीला? ही जोडीला 85,000ला मागितले गेले आहेत. किती आणलेले आहेत जोड्या आपण आज?
पुन्हा 8 7 जोड्या आणून
7 जोडे आणलेले आहेत, 14 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी असते अण्णा आपली?
बेला बाजार.
बेले बाजाराची खरेदी असते. अतिशय टॉप क्वालिटीच्या जोड्या या ठिकाणी विक्रीसाठी आणलेल्या आहेत आणि धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावा नसते. शेतकरी कधी पण आला तरी तुम्हाला या ठिकाणी चांगल्या जोड्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. आपल्याला 1 रुपयावर सुद्धा जोडी भेटणार आहेत, कारण संपूर्ण जोड्या गॅरंटी असतात या ठिकाणी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान जय किसान. नमस्कार, किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
नमस्कार दादा. आज 14 बैल आहे, 7 जोड्या.
14 बैल आणलेले आहेत, म्हणजे 7 जोड्या आणलेले आहेत. संपूर्ण खरेदी कुठली आपल्याला?
बेला बाजार.
बेले बाजाराची. जोड्या कधी आल्या होत्या आपल्याला?
रात्री 2 वाजता उतरले.
रात्री आल्या होत्या. <clears throat> तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
यांचे सांगायला 1.30,
सांगायला 1,30,000 रुपये आणि द्यायला मग
1.5.
1,05,000 पर्यंत. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली यांच्यावाली?
यांचे 85-90ला मागताय.
85 किंवा 90ला मागितले गेलेत. तर अण्णा यांची गॅरंटी काय आपल्याकडे?
गाड्या वखरचे 6-6 जाते.
गाड्या वखरची गॅरंटी आहेत. 6-6 दात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
हा, मारक्या पैशा
मार्के भाषेचे पण मालक असणार आहेत स्वतः. बरोबर. जोडी पण आकर्षक आहे मित्रांनो. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची प्रॉपर दावा नसते. ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकतात. तर अण्णा या जोडीचे
ते जोडीचे 1.40.
1,40,000 सांगायचे आहेत आणि द्यायला व्यवहारामध्ये
हा, हे 1.10, 1.15.
1.10 किंवा 1.15ला व्यवहार होणार आहेत. दाताला कसे अण्णा हे?
हे कर्जाते.
दाताला दोघी करदात आहेत. गॅरंटी काय अण्णा यांची मग?
सर्व कामाची गॅरंटी, लहान पोराला सोडायला लावा त्याची गॅरंटी.
संपूर्ण कामाची. एकदम गरीब आहेत एकदम मित्रांनो. बाई माणसाने पण फोडले, एकदम गरीब जाते बिचारे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असते. अतिशय टॉप क्वालिटीच्या बैल जोड्या या ठिकाणी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. या जोडीच्या अण्णा
यांचे सांगायला 1.20.
सांगायला 1,20,000 रुपये आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
हां, 95.
95 पर्यंत होतील. दाताला कशी दोघी?
कर्जाते.
दाताला दोघी करदात आहेत. गॅरंटी काय यांची मग दोघांची?
सर्व कामाची गॅरंटी, मालक्या हां
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के भाषेचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
कमी होईल.
बरोबर. जोडी वगैरे पाहू शकता मित्रांनो. दाखवा बरं दात वगैरे यांना.
हे बघा.
दाता पाहू शकता मित्रांनो. बरोबर, एक नंबर जोडे मित्रांनो. आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आणलेल्या आहेत विक्रीसाठी. पाहू शकता आपण या ठिकाणी दाताला पाहू शकता.
कमी जाते एकदम. या जोडीचे अण्णा
अण्णा हिची? सांगायला 1.20 आहे.
सांगायला 1,20,000 रुपये आणि द्यायला मग 1,05,000 पर्यंत होतील.
हां, 1.5.
बाजारामध्ये कितीला मागणी आलेली यांची?
यांची 85 मग.
85ला मागतायत, तर फायनल किंमत काय मग?
फायनल किंमत 1 लाखाच्या.
लाखाच्या आसपास होणार आहेत.
हां, 2-4 हजार कमी जास्त.
चॅनलच्या माध्यमातून आले आणि 2-4 हजार रुपये कमी करणार तुम्ही. बरोबर. हा सिंगल आहे का?
सिंगल आहे.
काय ऑफर याची द्यायचे?
याचे सांगायला 45.
सांगायला 45,000 रुपये आणि द्यायला मग 35 पर्यंत होईल.
35,000.
दाताला कसं या?
6 दात आहे.
दाताला 6 दात आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. गॅरंटीचा बैल आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसे स्वतः मालक असणार आहेत. दात वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. बरोबर. तर मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मधुकर गुलाब चौधरी यांचा आपण नंबर टाकलेला होतो. अतिशय टॉप क्वालिटीच्या जोड्या बाजारामध्ये आणत असतात आणि व्यवहार पण चांगला आहे मित्रांनो. अण्णा, हे गावरान खिल्लार आहे का?
गावठी.
काय ऑफर आहे यांची मग?
सांगायला 95 आहे.
सांगायला 95,000 रुपये आहेत आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
हां, 80,000.
80 पर्यंत होतील का?
हां, करदाते.
दाताला दोघी? दाताला दोघी करतात. यांची गॅरंटी काय अण्णा आपल्याकडे?
सर्व कामाची गॅरंटी, मार्के आबाशा सर्व.
फुल गॅरंटी एकदम. स्वतः मालक असणार आहेत मार्के बशाचे.
हां,
बरोबर. या बाजूच्या जोडीचे सिंगल सिंगल आहे का जोडी?
Single single single.
Single single आहे. काय ऑफर आहे दोघांची मग सिंगलला?
याचे सांगायला 55 आहे.
सांगायला 55 आहे, 41 पर्यंत द्यायचं आहे.
41 पर्यंत देतो.
आणि दाताला कसं आहे मग?
6 दाते.
दाताला 6 दाते. गॅरंटी आणायची, फुल गॅरंटी.
सर्व कामाची मार्के आबाशा. हां
मार्के बशाचे मालक असणार आहेत. फुल गॅरंटीचे बैल आहे मित्रांनो. हा बी सिंगल आहे का?
हां.
काय आहे, कसं आहे या किंमतला?
याचे सांगायला 45, 35 फायनल आहे.
सांगायला 45 आहे, 35 पर्यंत व्यवहार होणार आहेत. दाताला कसं आहे अण्णा मग?
हां, पूर्ण आहे.
दाताला पूर्ण आहे, याची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हां
मार्के पैशाचे मालक असणार आहेत. या जोडीचा व्यवहार झालेला आहे, 1,07,000ला व्यवहार केलेला आहे.
हां, 60,000 दिले.
बरोबर. 50,000 रुपये दिलेले आहेत, बाकी पुढचे आपल्याला पैसे देणार आहेत ते.
पैसे देणार.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या आहेत. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावा नसते. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. अतिशय टॉप क्वालिटीच्या जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. खिल्लार जोड्या असतात मित्रांनो यांच्याकडे, बाकी कोणत्या जोड्या सापडणार आहे तुम्हाला? टोटल खिल्लार जोड्या असतात. तर अण्णा, आपलं नाव नंबर सांगा.
मधुकर गुलाब चौधरी, 7030384130.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता जोड्या वगैरे आपण या ठिकाणी मित्रांनो. म्हणजे शेतकरी जराला या ठिकाणी 100% व्यवहार होतो आणि चांगल्या प्रकारच्या जोड्या बी पाहायला भेटणार तुम्हाला. असं काही नाही या ठिकाणी फसवणूकचा व्यवहार होत नाही, कारण मित्रांनो या ठिकाणी प्रॉपर दावाने यांच्या आणि त्यांचा व्यवहार खूपच छान आहे. पाहू शकता या ठिकाणी अतिशय टॉप क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत आणि आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्या आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा मित्रांनो. तुम्हाला मी यांचे लाईव्ह व्यवहार पण लावणार आहे आता. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, खानदेश बैल बाजार या यूट्यूब चॅनलला आपण बऱ्याच म्हणजे महिन्यापासून व्हिडिओ टाकत नव्हतो, टाकत होतो पण एकदम नॉर्मल टाकत होतो, काही कारण असतं. तर आता डेली डेली जेवढे बाजारचे व्हिडिओ डेली आपले खानदेश बैल बाजार या यूट्यूब चॅनलला येणार आहेत. बाजार फेरफटकाला पण येतील, खानदेशी दुनिया या यूट्यूब चॅनलला पण येणार आहेत. तर सर्वांनी नोंद घ्यायची.